नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं the Marathi Shivan class Vandana फॅशनमध्ये. आपला आज शिवण क्लासचा चौथा दिवस आहे. तर तिसऱ्या दिवशी आपण बाहीचं कटिंग बघितलं. पहिल्या दिवशी ब्लाऊजची मापं घेतली, दुसऱ्या दिवशी पेपर कटिंग केलं, तिसऱ्या दिवशी बाहीचं कटिंग केलं. आज आपला चौथा दिवस आहे. तर चौथ्या दिवशी आपण कटोरी कशी वाढवायची ते बघूयात. सेपरेट सेपरेट व्हिडिओ का अपलोड करते, तर कारण काय होतं माहिती आहे का, एकाच व्हिडिओमध्ये आपण एकतर नवीन शिकत असतो, एकाच वेळेस सर्व काही बघितलं तरी लक्षात येत नाही. त्यामुळं मी तुम्हाला पेपर कटिंग पाठीमागचा समोरचा भाग वेगळा दाखवला. त्याच्यानंतर आपण तिसऱ्या दिवशी बाहीचं कटिंग बघितलं. आता चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी आपण कटोरी कशी वाढवायची, कोणत्याही साईजची कटोरी मी जसं सांगते त्या पद्धतीने वाढवा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही साईजची कटोरी वाढवताना बिलकुल अडचण येणार नाही. अशाच पद्धतीने प्रत्येक साईजची कटोरी वाढवायची आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बत्तीस साईजचं कटोरी वाढवलेली होती. ही आपली साईज आहे ती बत्तीस साईजची कटोरी आहे ही आपली. तर सुरुवातीला कोणतीही कटोरी असू द्या, वाढवताना पेपरच्या मध्यभागी ठेवायची. इकडं दीड दोन इंच अंतर, इकडं दीड दोन इंच अंतर, तेवढं लागत नाही पण ठेवायचं खालती दीड दोन इंच अंतर वरती, म्हणजे आपल्याला परफेक्ट असं कटिंग करताना मार्किंग करताना अडचण येत नाही. करेक्ट टू करेक्ट पेपर घ्यायचा नाही, थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचा. हे जसं आहे तसं मार्किंग करायची. कुठलीही कटोरी असू द्या, सुरुवातीला कटोरी आपली तयार मूळ कटोरी आहे, मूळ कटोरी जशी आहे तशी सुरुवातीला वाढवून घ्यायची. कटोरी वाढवून घेतली आपण. कट किती साईजची कटोरी आहे, बत्तीस साईजची कटोरी आहे आपली, बरोबर. आता बघा सोपं आहे, सहज प्रत्येकाला जमेल असंच आहे. सुरुवातीला कटोरी मार्किंग करून घ्यायची. मार्किंग करून घेतल्यानंतर ह्या कटोरीचा मध्य काढायचा आहे तुम्हाला. हा कटोरीचा पॉईंट, कुठलीही कटोरी असू द्या, जितकं येईल त्याचा मध्य काढायचा. सव्वा पाच आलेला आहे हे, सव्वा पाचचा मध्य कसा काढायचा, गणित करायला वेळ घालवत बसायचं नाही, जास्त आपल्याला बिगर टेन्शन घेता सहज सोप्या पद्धतीने आपण मध्य काढायचा. सव्वा पाच आहे, टेप फक्त डबल फोल्ड करायचा सव्वा पाचला, ऑटोमॅटिक मध्य येतो. किंवा ह्याचा मध्य सेंटर काढून घ्यायचा इथं असा, हा आणि हा एकच येतो. हा मध्ये काढायचा किंवा ह्या हे तसंच खाली घ्यायचं, पण हे मध्ये काढणं सोपं जातं. इथं मध्ये काढला, मध्ये काढल्याच्या नंतर आता काय करायचं, जिथं मध्ये काढलेलं आहे तिथं खाली बरोबर दीड इंच घ्यायचं आहे प्रत्येक साईजला. आता मी जे सांगते त्याकडं लक्ष द्या थोडंसं. सुरुवातीला मध्ये काढायचा, सेम प्रत्येक साईजचा मध्ये काढायचा, खाली बरोबर दीड इंच घ्यायचं.
दीड इंच घेतल्यानंतर आता हे साईडचं अंतर आहे ना, त्यामध्ये थोडासा बदल करायचा. अठ्ठावीस आणि तीस साईजच्या ब्लाऊजसाठी एक एक इंचच वाढवायचं अंतर दोन्ही साईडला. हे खालचं दीड इंच प्रत्येक साईजला सेम. अठ्ठावीसपासून पन्नास साईजपर्यंत ब्लाऊज असला मध्ये काढायचा किती येईल तेवढा, आणि मध्ये काढल्यानंतर खाली बरोबर दीड इंच घ्यायचं कुठल्याही साईजला अठ्ठावीसपासून पन्नास साईजपर्यंत. पण साईडचं अंतर साईजप्रमाणे वाढवायचं, म्हणजे कटोरी मोठी होत नाही किंवा छोटी होत नाही, बरोबर आपल्याला जेवढी आपल्या ब्लाऊजच्या मापाला पाहिजे तेवढी तयार होते. अठ्ठावीस आणि तीस साईजच्या ब्लाऊजसाठी एक इंच अंतर वाढवायचं दोन्ही साईडला, हे लिहून घ्या. त्याच्यानंतर मी कटोरीचा चार्टही अपलोड करेन, पण आता तुम्हाला पाहिजे असेल तर लिहून घ्या. अठ्ठावीस आणि अडोतीस सॉरी अठ्ठावीस आणि तीस साईजच्या ब्लाऊजसाठी एक एक इंच अंतर घ्यायचं आणि बत्तीस चौतीस छत्तीस साईजसाठी सव्वा एक घ्यायचं. बत्तीस इंच, चौतीस इंच आणि छत्तीस इंचसाठी सव्वा एक सव्वा एक इंच अंतर घ्यायचं आणि अडोतीस चाळीस बेचाळ चव्वेचाळ सेहेचाळ अठ्ठेचाळ पन्नाससाठी दीड इंच घ्यायचं. बरोबर, हे लक्षात आलं. आपला ब्लाऊज कितीचा आहे? बत्तीस साईजचा आहे. सव्वा एक इंचला मार्किंग केलं. असं केल्यामुळं काय होतं, जेवढी साईजला पाहिजे कटोरी तेवढीच तयार होते. हे मार्किंग केलेलं आहे, हे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. मी आता जसं सांगितलं तसंच घ्या. लक्षात येत नसेल तर थोडासा व्हिडिओ मागे पुढे मागे पुढे करून ऐकून घ्या मी काय सांगते ते, आणि मगच कटोरी वाढवून घ्या. बाही कटिंग कसं करायचं प्रत्येक साईजचं ते पण सांगितलेलं आहे. तू पे पाणी न मला नको, तू पे. आता बघा, इथं सव्वा एक इंच घेतलं, इथं सव्वा एक इंच घेतलं. आता इथं काय घ्यायचं, इथं पण बिलकुल काहीच घ्यायचं नाही. बऱ्याच जण इथं अर्धा इंच घेतात, तर इथं कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, इथं बिलकुल काहीच नाही घ्यायचं. इथं अर्धा इंच घेतल्यानंतर हा गळा समोरचा पसरट होतो. आपण का घ्यायचं नाही, कारण हा गोल राऊंड असतो, पायपिंग करताना ते ओढलं जातं, त्यामुळे हा भाग ऑलरेडी पसरतो आपला. मग इथं जर अर्धा इंच घेतलं आणि आपण पायपिंग करताना पसरलं तर मग ते जास्तीचाच गळा पसर होतो समोरचा. बऱ्याच जणींना समोरचा गळा मोठा होतो, तो मोठा होत नाही, त्यामुळं इथं काहीच न घेता हे क्रॉसमध्ये फक्त हे सेम असंच मार्किंग करायचं. कुठलाही ब्लाऊज असू द्या, ब्ला बदल कुठं करायचा, साईडमध्ये, इकडच्या इकडच्या साईडमध्ये बदल करायचा. हे हे सेम आहे. परत इथं फक्त शिलाई मार्जिन जे आपण कटोरी जोडताना पाव इंच घेतो ना, ते पाव इंच घ्यायचं, पाव इंच घ्यायचं आणि डॉट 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 करत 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 असं ह्या पॉईंटला जॉईन करायचं. वाढवत वाढवत अंतर हे ऑटोमॅटिक आपलं गोल राऊंड घेत घेत इथून पाव पाव इंच घेऊ नका, इथं फक्त पाव इंच घ्या आणि गोल आकार असं वाढवत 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 ह्या पॉईंटला यायचं. बघा कटोरी कशी गोल एकदम परफेक्ट तयार झाली. इथं काय घेतलं, दीड इंच. इथं आपण मध्ये काढला, इथं सव्वा एक इंच, एक पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा एक इंच, एक पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा एक इंच. इथं झिरो पॉईंट पंचवीस इथं लिहिते झिरो पॉईंट पंचवीस. बत्तीस साईजची कटोरी आहे. इथं आपण काहीच अंतर घेतलेलं नाही आहे, जसं आहे तसंच आपण क्रॉसमध्ये जोडलेलं आहे. अशा पद्धतीनं कटोरी वाढवून घ्यायची. कट करू आपण हे, आता हे कट करू. कट करताना मार्किंगच्या बाहेर कट करायचं. मी नेहमी सांगते मार्किंग आहे ती पेपरवरती राहिली पाहिजे आणि त्याचबरोबर पेपर कटिंग जे आहे ते ब्लाऊजवरती ठेवून कट करताना सुद्धा मार्किंग आहे ते आपली कपड्यावर राहिली पाहिजे, म्हणजे कपडा आपला कमी जास्त पडत नाही आणि पेपरही आपला जास्त कमी होत नाही. म्हणून मार्किंगवरती तसंच राहिलं पाहिजे, मार्किंगच्या बाहेरच्या बाजूनी कट करायचं. ही बघा कशी एकदम परफेक्ट कटोरी तयार झाली. आता आणखीन एकदा बघायचं, हे टोक ह्या टोकवरती ठेवायचं आणि कमी जास्त असेल ते कट करून घ्यायचं. होतं थोडंसं कमी जास्त, तिथं थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा. क्रॉस होतं ते आपण गोल आकार घेतलेला आहे इथं पण, म्हणजे कटोरी आपली गोल यावी. त्याच्यानंतर आता टक्स कितीचा घ्यायचा, उभा टक्स आहे तो अडीच इंचाचा घ्यायचा. आता शिलाई करताना पण सांगते मी तुम्हाला, आता एवढं लक्षात येणार नाही. इकडच्या बाजूला दीड इंच घ्यायचं, इकडच्या बाजूला दीड इंच घ्यायचं आणि क्रॉसमध्ये मार्किंग करायचं. आता दोन्ही बाजूला दीड दीड इंच कसं, तर आता बघा मी सांगते तुम्हाला. हे असं केलं आपण, असं करून टक्स घेतो. हे असं केलं तर मग काय करतो आपण, एका साईडला फोल्ड केलेला, सॉरी इथं दिसत नाही ना, आणखी एकदा दाखवते. हे आपण असं करतो, हे बघा आपण काय करतो, फोल्ड करतो कपडा आपला कटोरीला टक्स घेताना आणि दीड इंच घेतो. फोल्ड केला म्हणजे दोन्ही बाजूला आपलं दीड दीड इंच येणार ना, ह्या बाजूला दीड इंच, त्या बाजूला दीड इंच, हे दीड इंच आणि वरती अडीच इंच, हे असं घेतो.
कटोरी बघा कशी एकदम व्यवस्थित गोल आकारमध्ये आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवून घ्या. आता कुठल्याही साईजचा तुम्ही ब्लाऊज तयार करत असाल तर कुठल्याही साईजचा तुम्हाला ब्लाऊज तयार केलेला परफेक्टच येणार. कटोरीमध्ये अडचण बिलकुल येणार नाही, ब्लाऊजमध्ये येणार नाही. आता आपण पाचव्या दिवशी सगळं पेपर कटिंग झालेलं आहे आपलं. सगळं पेपर कटिंग एका ब्लाऊज पिसावरती ठेवून ते कटिंग करायचं आणि सहाव्या दिवशी ब्लाऊज सर्वांनी आपण तयार करायचा. तर चला तर भेटूया आपण पाचव्या दिवशी. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. काय प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये विचारत जा. व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ शेअरही करत जा. ठीक आहे, चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.